यंदा सरासरीच्या एकशे पाच टक्के पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं व्यक्त केलाय. त्यामुळे बळीराजासाठी ही आनंद वार्ताच ठरणार आहे. यावर्षी जून ते सप्टेंबर दरम्यान बरसणाऱ्या मान्सूनच्या हंगामात भरभरून पावसाचं दान पडणार आहे. सरासरीच्या एकशे पाच टक्के पाऊस यावर्षी पडण्याची शक्यता असून जम्मू काश्मीर, पूर्वोत्तर भारत तसेच तामिळनाडू, पॉंडिचेरीचा भाग वगळता महाराष्ट्रासह इतर राज्यात अधिकच्या पावसाचे संकेत देण्यात आले आहेत. भारतीय हवामान विभागानं मान्सूनबाबतचा पहिला दीर्घकालीन अंदाज मंगळवारी वर्तवलाय. यामध्ये पाच टक्के कमी अधिकतेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रशांत महासागरातील ला निनो संपला असून आगामी काळात एल निनो उद्भवणार नाही. सध्या भारतीय महासागरात आयओडीची स्थिती स्थिर राहणार आहे. मान्सूनच्या हंगामात देखील ही स्थिती कायम राहणार आहे. एन्सो देखील सध्या न्यूट्रल स्थितीत आहेत. या दोन्ही स्थिती मान्सूनसाठी पोषक आहेत. मान्सूनच्या हंगामात सरासरी सत्याऐंशी सेंटीमीटर इतका पाऊस देशभर होत असतो. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, केरळ, तेलंगणा, आंध्र, ओरिसा, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, राजस्थान, पंजाब, हरियाणा, चंदीगड, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आदी राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. तर जम्मू काश्मीर, पूर्वोत्तर राज्य, तामिळनाडू, पॉंडिचेरीमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची चिन्ह आहेत. मध्य प्रदेश, झारखंड, ओरिसा, महाराष्ट्र आदी राज्यात यंदा दमदार पाऊस अपेक्षित असल्यानं पीक पाणी यंदा जोरदार राहणार आहे. सर्वसाधारणपणे एक जून रोजी केरळमध्ये मान्सूनचं आगमन होतं. त्यानंतर सात ते आठ दिवसात मान्सून मुंबईच्या किनाऱ्यावर धडकतो. यंदाही सरासरीच्या जास्त पावसाचा अंदाज व्यक्त केला गेल्यानं मान्सून त्याच्या नियमित वेळेत भारतात येण्याची शक्यता वर्तवली जाते.